सध्या चोरला व अनमोड या गोव्यातील घाट रस्त्यावरून अवजड वाहतूक बंद असल्याने ही संपूर्ण वाहतूक आंबोली मार्गे वळवली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर मायनिंग ट्रक बॉक्साईट वाहतूक करत आहेत. 12 चाकी, 14 चाकी, 16 चाकी असे अतिवजनी असलेले मोठमोठे ट्रक आंबोली मार्गे वाहतूक वळवण्यात आली आहे, ज्याच्यामुळे आंबोली घाटातील ब्रिटिशकालीन पुलांना धोका निर्माण झाला आहे. दिवसाकाठी 100 ते 150 मायनिंग वाहतूक करणारी अवजड वाहने आंबोली घाटामार्गे येत जात असून या वाहनामुळे रोज आंबोली घाटामध्ये वाहतुकीचा खोळंबा होत आहे. अनेक अपघातही होत आहेत. शिवाय या वाहनांच्या अतिभारामुळे येथील काही जुनी व जीर्ण झालेली पुले कोसळण्याच्या मार्गावर आहेत. आंबोली येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेना युवा अध्यक्ष अजित नार्वेकर यांनी याबाबत या पुलाची पाहणी केली व शासनाला जाग आणण्यासाठी लवकरच तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. आंबोली घाटातील पुलेही ब्रिटिशकालीन असून ती जीर्ण झाली आहेत व त्याची डागडुजी गेली कित्येक वर्ष झाली नसून याकडे बांधकाम विभाग पूर्णपणे डोळेझाक करत असल्याचा आरोप अजित नार्वेकर यांनी केला. अजित नार्वेकर यांनी या पुलाच्या खाली जात त्या पुलाला पडलेली मोठी भेगदाड निदर्शनास आणून दिली. घाटमार्गावरून होत असलेली अवजड वाहतूक जर लवकर बंद केली नाही तर घाट रस्त्यावरील जीर्ण पुले कोसळून जिल्ह्याशी आंबोलीचा संपर्क तुटण्याची भीती व्यक्त केली आहे. तसेच पूर्णपणे पर्यटनही ठप्प होईल. गेली अनेक वर्षे या पुलाबाबत निर्णय न झाल्याने हे पूल दिवसेंदिवस धोकादायक बनत असून या पुलासाठी लवकरात लवकर निधी मंजूर करून हे पूल बांधण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली. हे पूल कोसळून जर अपघात झाला तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. या नेत्यांनी याबाबत बांधकाम विभाग, पालकमंत्री, जिल्हाधिकारी तसेच वाहतूक पोलिसांनाही निवेदन देऊनही अवजड वाहतूक थांबवणार असल्याचे सांगितले आहे. जर ती निवेदनाद्वारे थांबली नाही तर आंदोलन करू असा इशारा यावेळी अजित नार्वेकर यांनी दिला आहे.
आपण आत्ता 40 फुटाची मोरी या ठिकाणी उभं आहोत. आपण निरीक्षण केलं या पुलाला भेगा, मोठमोठ्या भेगा गेल्यात, या कशामुळे आणि याच्यासाठी तुम्ही शासनाकडे काय मागणी केली आहे?
आम्ही म्हणजे आता चोरला आणि अनमोल घाट बंद असल्यामुळे सगळी अवजड वाहनं इकडनंच जात आहेत मायनिंगची, त्यामुळे ह्या रस्त्यावर ताण अति वाढला आहे. तुम्ही बघू शकता या ब्रिज खाली पूल आहे, हा 40 फुटाची मोरी, त्याला भेगा पडल्या आहेत आणि हा लवकरच खचण्याचा असं दिसतं. हे पूल लवकरच खचू शकतं. त्याचा परिणाम येथील पर्यटन व्यवसाय आणि हा मार्ग बंद होण्याच्या स्थितीमध्ये आहे सध्या. तरी शासनाने याकडे लवकर लक्ष द्यावं आणि ही अवजड वाहनं इथून जात आहेत त्यांना बंद करावं.
धन्यवाद.